नमस्कार, मी आनंद उपदळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजच्या न्यूज रुममध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार, मी आनंद उपदळे. दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी काही मित्र जे चळवळीमध्ये कार्यरत आहेत अशांशी आज आपली भेट घडवून आणत आहे. नुकताच एक आपण तालुक्यातला विषय ऐकला आहे, पाहिला आहे, जो पार्ले या गावातील एक महिला सुनंदा गावडे हिची वर्ग दोनची जमीन वर्ग एकमध्ये करून देतो असे सांगून भुदरगड तालुक्यातील एक इसम इसम ज्याचे नाव मनोज कोंडीबा कांबळे याने सुमारे ऐंशी हजार रुपये घेऊन या महिलेची फसगत केली. पोलिसांनी या संशयित आरोपीला एका सातारा सातारा या ठिकाणाहून त्याला ताब्यात घेऊन न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याला सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली. त्याची मुदत काल सोळा जुलैला संपली होती. पुन्हा न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे. या मुद्द्यावरून वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून द्याव्यात, प्रामुख्याने हेरे सरंजाम जमिनी ज्या आहेत त्या संदर्भात गेल्या काही महिन्यामागे आमचे चंदगड येथील सामाजिक कार्यकर्ते रवी नाईक आणि गावडे, नंदू गावडे या दोघांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते आणि या प्रश्नी संपूर्ण तालुक्यातील संबंधित जमिनीच्या संदर्भात लोकांनी त्यांना पाठिंबा दिला होता. ही हा जो लढा होता तो आजही तागायत चालू आहे. तत्कालीन आमदार राजेश पाटील असो किंवा आत्ताचे विद्यमान आमदार शिवाजीभाऊ पाटील असो यांनी देखील या प्रश्नी आपलं लक्ष घालून लवकरात लवकर लोकांना न्याय कसा मिळेल या प्रश्नी त्यांनी पाठपुरावा सुरू केलेला आहे.
हे असताना असे असताना वर्ग जमीन वर्ग दोनची जमीन एक करून देतो असे सांगून महिलेची फसवणूक करणारा जी व्यक्ती आहे त्याबाबत या चळवळीमधील हे दोन व्यक्ती पुन्हा या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी जो आहे त्याला पोलिसांना ताब्यात घेणे भाग पाडण्यासाठी त्या महिलेची मदत करण्यासाठी पुढं सरसावलेला एक सामाजिक कार्यकर्ता जो खूप वर्षापासून आम्ही पाहतो, हा म्हणजे चंदगड येथील संगम नेसरीकर. हा विद्यमान सरकार भाजपचे या सरकारचा एक प्रामाणिक शिलेदार म्हणून संपूर्ण तालुक्यावर ओळखला जातो. जरी तो त्या पक्षामध्ये कार्यरत असला तरी कोणाचेही काम असो तिथे तो गट तट किंवा पक्ष किंवा व्यक्ती न पाहता स्वतःला त्या कामासाठी मदतीसाठी झोकून देतो. कशाची अपेक्षा न करता हा प्रामाणिकपणे कोणतंही काम असो ते निष्ठेने करत असतो. आणि याच व्यक्तीच्या या सहभागामुळे, पुढाकारामुळे म्हणा की सदर महिला सुनंदा गावडे हिच्याकडून ज्याने पैसे घेतले त्याला पोलिसांच्या करवी पकडून न्यायालयासमोर उभा करण्याची फार मोठी भूमिका म्हटली तरी वावगी ठरू नये. अशी ही तीन व्यक्ती आज आमच्या Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजच्या न्यूजरूममध्ये आपल्यासमोर आम्ही आणत आहोत. त्यांच्याकडूनच या वर्ग दोनच्या जमिनीसंदर्भात आणि घडलेल्या या घटनेसंदर्भातील आपण चर्चा ऐकणार आहोत. चला तर आपण जाऊया न्यूज रूमकडे.
तुम्हाला जे पार्ल्याच्या महिलेकडून
हं,
की तो कांबळे कोण गारगोटीचा आहे, तो वर्ग दोनची जमीन वर्ग एक करून घेतो असं आश्वासन देऊन
हं, हं,
ऐंशी हजार रुपये घेतलेत, हे कुठल्या माध्यमातून तुम्हाला त्याची माहिती मिळाली?
हं. ती पहिल्याची म महिला आमच्याजवळ आली आणि तिने सांगितलं की वर्ग दोनशे एक करून देतो म्हणून माझ्याकडनं पैसे घेतलेले आहे आणि त्यांनी अद्याप माझं काम केलेलं नाही आणि माझी फसवणूक झालेली आहे आणि माझी कोणत्याही परिस्थितीत कोणीच माझी दखल घेत नाही आणि तुम्ही तिथपर्यंत चला आणि माझा काय ते मार्ग लावून द्या. असं आल्यानंतर मी त्या महिलेला घेऊन चंदगड पोलीस ठाणे येथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर ते तक्रार घेण्यासाठी पी एस आयने टाळाटाळ केली. मी एस पी साहेब यांच्याशी संपर्क साधून तो गुन्हा नोंद करायला लावला.
तुम्हाला किंवा त्या महिलेना वर्ग दोनसाठी आमरण उपोषण एक सोडून दोन झालेत, आंदोलन झालेत, आत्मदहनचे इशारे दिलेत, हे माहिती असून सुद्धा सर्वसामान्य शेतकरी किंवा वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी आम्ही सतत लढा देत असताना ह्या लढ्याला अशा प्रवृत्तीनं कुठेतरी का गालबोट लागलं जातं असं वाटत नाही का तुम्हाला?
हम्म. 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 लागलं जातं हे आम्हाला वाटत असतं, पण त्याच्यातनं सुद्धा काहीतरी मार्ग काढून ह्याच्यातून मार्ग काढून हे जनतेला न्याय द्यावा यासाठी आम्ही सतत तुमच्या पद्धतीने तुम्ही करता, आमच्या पद्धतीने आम्ही लढा देऊन कुठेतरी मार्ग मिळवण्याचं काम आम्ही एकच करतो. पण तुमचे मार्ग वेगळे असतात, आमच्या पद्धतीने मार्ग वेगळा करतो, आंदोलन करतो, काही ठिकाणाला आम्ही वरिष्ठांच्याकडे जाऊन आम्ही काम करू शकतो, परंतु हे जनतेला न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही सतत प्रयत्न करत असतो.
नाही नाही तुम्हाला त्याची थोडंसं वेगळं लागतं ती भाषा.
हम्म.
मी सर्वसामान्य शेतकऱ्यांना म्हणतो की शेतकऱ्यांसाठी लढा इथं आमरण उपोषणं, आंदोलनं, मोर्चे चालू असून सुद्धा शेतकऱ्याने ही एजंटगिरी थ्रू काम करण्याची वेळ का शेतकऱ्यांना यायची?
हम्म. हम्म.
त्यांना जर आम्ही आव्हान करतोय की तुम्ही या, तुमची काही अडचणी अडचणी असेल ते आमचे रणजितराव गावडे आहेत, आम्ही आम्ही फोन नंबर दिलेत, ते आमच्याशी संपर्क साधा.
हम्म.
आम्ही मोर्चातनं आंदोलनातनं जाहीर केलेलं आहे की शेवटच्या क्षणाचा वर्ग दोन कुणाचा आहे तो एक होत नाही तोपर्यंत आमचा लढा हा सतत चालू राहणार आणि आम्ही क सुट्टीचे दिवस सोडून इतर सगळ्या दिवशी मग माननीय प्रांत साहेब असू दे, तहसीलदार साहेबांना तर दररोजच भेटतो.
हम्म.
हे करत असताना सुद्धा तुम्ही पैशाची लालच लावून तुम्ही स्वतःहून हे चुकीचे पाऊल उचलता हे शेतकऱ्यांना जाणवत नाही का?
शेतकऱ्यांना जाणवत असतं, परंतु शेतकरी आंधळाच असतो आणि परत जे बाबा माझं हे एवढे पैसे दिले जे झटपिशन काम होतं, परंतु आम्ही लढा देऊन त्या ठिकाणाला काम करत असतो, हे त्यांच्या शेतकऱ्याच्या डुचकीत प्रकाश पडत नाही, ते एजंटांची भर करण्यासाठी असतात. आम्ही सांगी किती सांगितलं तर शेतकरी त्या ठिकाणाला तिथपर्यंत आमच्यापर्यंत पोचत नाही. कारण का हे काम केव्हा होते काय की हे पुढारी आहेत, हे काय करतात काय की असा असा त्यांचं म्हणण्याचा गैरसमज असतो. परंतु एजंट तुमची फसवणूक करतो हे शेतकऱ्याच्या मनात येत नाही.
आज जो मुद्दा जो समोर आलेला आहे, सर्व पंचांग गावातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांना विनंती आहे, ह्या लढा चालू आहे आणि त्या अनुषंगानं प्रयत्न चालू आहेत.
हम्म. हम्म.
आतापर्यंत साधारण तीन हजार प्रकरण झालेले आहेत.
हम्म.
यामध्ये आमदार साहेबांनी सुद्धा वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून काम करायचं सांगितलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं कुठल्याही शेतकरी बांधवांना विलंब होईल, खरं तुमची कामं होणारच आणि जोपर्यंत तुमची कामं होत नाहीत तोपर्यंत आमचा हा लढा शेवटपर्यंत चालू असणार आहे.
हम्म. हम्म.
या माध्यमातून मी आमदार साहेबांना पण विनंती करतो, मागील आता हे तिसरं वर्ष चालू आहे, लढा हेरेसनचे लोक प्रयत्न करत आहेत.
जर तुमच्याकडून कामं होत आहेत तर ती कामं लवकर झाली पाहिजेत आणि जे शेतकरी ह्या वेळेला कंटाळून जे इतर मार्ग अवलंबत आहेत त्या शेतकऱ्यांनी हे मार्ग अवलंबू नये आणि एखाद्या गरीब महिलाकडून ऐंशी हजार रुपये घेऊन हे चोर लोक जर काम करत असतील आणि हे संबंधित कोण असतील यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे.
हं. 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 हं.
आणि आमदार साहेबांनी ह्या विषय कमीत कमी वेळेमध्ये संपवला पाहिजे, हे असं आमचं लढा हिरे सरंजामचे जे उपोषणकर्ते आहेत त्यांची मागणी आहे.
माझं माननीय आमदार साहेबांना एक विनंती असेल, लढा आहे हिरे सरंजाम सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही तुमच्याशी बोलू इच्छितो. कारण हेरा हेरे लढा हिरे सरंजाममध्ये वर्ग दोनची जमीन वर्ग एक करण्यासाठी अनेक अडचणी येतात असं प्रशासनाचे अधिकारी सांगतात. पण माझी एक आमदार साहेबांना विनंती आहे, त्यांनी डायरी नंबर सहा आहे ती डायरी नंबर सहा वर्ग डायरी नंबर एक करून तो कायमचा प्रश्न मिटवावा व हे जे एजंटगिरीचा सुळसुळाट चंदगड तालुक्यामध्ये त्या माध्यमातून चालला आहे, गोरगरिबांची लूट चालली, ती माननीय आमदार साहेबांनी स्वतः लक्ष घालून ही थांबवावी, ही मी त्यांना ह्या माध्यमातून विनंती करू शकतो.
यासाठी मी सदैव जनतेच्या पाठीसाठी आणि या लढ्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणार. आमदार असो, मंत्री साहेब असो, यांच्यासाठी लढ्यासाठी मी प्रयत्न करतो. एवढे मी दोन शब्द सांगतो. या लढ्यामध्ये आम्ही सर्व सामील आहे आणि जे कोणी वर्ग दोनचं एक करतो आणि एजंटाकडे जातो आणि कोणत्याही कामात एजंटाकडे न जाता तुम्ही आम्ही आमच्याशी संपर्क, तिघांच्याशी संपर्क साधा आणि एजंटांना वाव देऊ नका आणि एजंटगिरी हे बंद करणं हे शासनानं केलं पाहिजे. आणि तिथल्या जे कोण त्या आवारात असतात त्या एजंटांना बंद करण्याचं काम शासनानं ता तात्पुरतं नसून ते कायमस्वरूपी बंद करावं ही माझी शासनाकडे मागणी आहे.
ह्या संदर्भात माननीय रणजितराव गावडे आमचे सहकारी आणि मी काल व्यक्तीशी दोघांनी एक निवेदन तयार करून तहसील माननीय तहसीलदार साहेब यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनात आम्ही सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की तुमच्या तहसीलदार कार्यालयातले कुणाच्या तरी कर्मचाऱ्याचा वरधात असल्याशिवाय असे बाहेरचे येऊन ही चंदगड तालुक्याची लूटमार करण्याशिवाय केल्याशिवाय त्यांना सहकार्य असल्याशिवाय कुणीही करणार नाही. त्याच पद्धतीने आम्ही त्यांना एक संदेश दिलेला आहे की तुम्ही जे कोणी असतील त्यांचा शोध लवकरात लवकर तुमच्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांचा घ्या, असतील त्यांचा शोध घ्या, अन्यथा आम्ही रस्त्यावरची लढाई चालू केल्याशिवाय राहणार नाही. त्याच पद्धतीने आम्ही पोलीस चंदगड पोलीस निरीक्षक साहेब यांना भेटून त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे की याची सखोल चौकशी करून याच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, ह्याचा करता धनी कोण आहे हे सुद्धा त्यांनी त्याच्याकडून वधवून घ्यावं व तो उजेडात आणावा, हीच आम्ही साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे.
तर मित्रांनो, ऐकला का चर्चा? चर्चेमध्ये काय दिसून आले की जे तालुक्यातील जे लोक आहेत त्यांनी कोणत्याही कामासंदर्भात, शासकीय कामासंदर्भात दलालांना, मध्यस्थी करणाऱ्यांना मध्ये घेऊन काम करू नये. जे काम आहे ते थेट संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून करून घेणे हे गरजेचे आहे. नाहीतर पार्ले येथील प्रकरणाप्रमाणे तुमची आमचीच देखील फसगत होईल. तर चला, आतापासून आपण या दाखल्यावरून सावधानता बाळगूया. न्यूजरूममध्ये आपण आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ न्यूज रिपोर्ट पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आमच्या चॅनलला नियमित भेट द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.